नमस्कार मंडळी, तुमचं सर्वांचं स्वागत आहे अमूच्या गावामध्ये. ही आज एक छोटीशी रील बनवली आपण, ज्याच्यात आपल्या बागेमध्ये भात कापणीला आपण आता सुरुवात केलेली आहे. नोव्हेंबरचा पहिला आठवडा, ऑलमोस्ट चार तारीख आहे आज, आणि चार तारखेच्या नोव्हेंबरपर्यंत आम्ही आजपर्यंत कधी भात कापणी केली नव्हती. परंतु या बदलत्या वातावरणामुळे किंवा या बदलत्या आता काय म्हणतो आपण निसर्गाच्या सगळ्या हालचालींवरती आपल्याला पुढे देखील जे काही पाऊल उचलायचं आहे ते ह्यावेळेस समजलेलं आहे. हा जो नासका पाऊस ज्याला आपण म्हणतो किंवा नुकसानदायक जो काही पाऊस आहे तो वारंवार वर्षानुवर्षी वाढत राहणार आहे, कमी होणं शक्य नाही आहे. पाणी साठवून ठेवणं फार गरजेचं आहे. विचार करण्यासारखी गोष्ट आहे. आज नोव्हेंबर महिन्यामध्ये पर्यंत आपल्याकडे पाऊस पडतो, परंतु तेच पाच सहा दिवसानंतर जेव्हा कडक ऊन पडतं ते जे काही व्हाळ आहे किंवा आपल्याकडचं जवळपासचे जे काही छोटे छोटे कॅनल्स असतील ते पूर्णपैकी आटून जातात. म्हणजेच काय याचा सांगण्याचा उद्देश आहे की एवढा पाऊस पडून देखील आपल्याकडे जमिनीमध्ये थोड्याशा प्रमाणात पाणी मुरतं आणि बाकीचं अक्षरशः समुद्रामध्ये मीठ होतं आहे, खाडीमध्ये वगैरे जाऊन जाऊन. तर ह्या गोष्टी आपल्याला बारकाईने विचार करणं गरजेचं आहे. Future war is not a nuclear war, it's a water war, जे बरेचसे मोठे मोठे सायंटिस्ट पण बोलून गेलेले आहेत. कारण का पाण्यासाठी आपली मारामारी असणार आहे. आज आपण तीनशे साडेतीनशे चारशे फूट आपल्याला बोलायला एकदम सोपं झालं आहे, कालांतराने ते आठशे हजार बाराशे फूटपर्यंत जाईल कोकणाची स्थिती. तर ह्या सगळ्या गोष्टींना आपल्याला सामोरी जायची वेळ येऊ नये, हीच माझी ह्या व्हिडिओद्वारे काळजी असते किंवा चिंता असते, ही समजून घ्या. त्याचप्रमाणे भात शेती करणं फार गरजेचं काय तर वॉटर रेन वॉटर हार्वेस्ट करणं ह्या भात शेतीमधनं फार सोपं आहे. आपण जी काही चिकळणी करतो, जी काही आपण नांगरणी करतो, त्याच्यामध्ये काय होतं, पाणी साठवलं जातं. पाणी साठलेलं आहे तेच कालांतराने आतमध्ये आतमध्ये जमिनीमध्ये सक होतं, म्हणजेच काय तर सीप सीप डाऊन सीप होतं. ह्या सगळ्या गोष्टी, ह्या प्रॅक्टिसेस तुम्हाला तुमच्या जवळपासच्या एरियामध्ये किंवा तुमच्या ज्या काही जवळपासच्या वॉटर बॉडीज आहेत त्यांना रिचार्ज करतं. तुमची बोरवेल कदाचित तीनशे फुटावर आज पाणी देत नसेल, हे सगळे प्रॅक्टिसेस केल्यानंतर तुम्हाला थोडंसं कुठेतरी पिट्स बनवावे लागतील, खड्डे मारावे लागतील उताराच्या जमिनीमध्ये, जेणेकरून जे काही वाहतं पाणी आहे ते त्या पीटमध्ये येईल, साठेल, ते खालीच मुरेल. आणि ह्या सगळ्या प्रॅक्टिसेस करू तेव्हा ते तीनशे साडेतीनशेची जी काही तुमची बोर जी आज कदाचित कमी पाणी देते किंवा नाहीच देते असं बोलू शकता, ती कदाचित रिचार्ज नक्कीच लवकरात लवकर होईल दोन तीन वर्षामध्ये. आणि हे प्रॅक्टिसेस मी के केल्यापेक्षा बरेचसे आधीपासून लोकं करत आहेत. आपण जे करतो त्यांना मूर्खात काढतो का, तर आपल्याकडे आज सध्याला तरी का होईना ह्या गोष्टी अवेलेबल आहेत. ठीक आहे, ज्याला कोणाला ही व्हिडिओ पटत असेल त्यांनी नक्कीच या बारकाईने विचार करा मी जे काही सांगतो ते. त्याचप्रमाणे कोकणामध्ये ह्या सगळ्या गोष्टी आता वारंवार घडत असणार आहेत. शेतकरी म्हणून आपल्याला ह्या गोष्टी पुढे घेऊन जायच्या आहेत आणि ह्यातनं दोन गोष्टी शिकायच्या आहेत. पहिली गोष्ट, आधुनिक शेतकरी. मी दरवेळेस हा शब्द वापरत असतो कारण का जो काही उरला सुरलेला वर्ग आहे कोकणातला तो आधुनिक शेतकरी होणं गरजेचं आहे. ते दोन गोष्टींनी. पहिली गोष्ट, बीज निवडणं आता फार आपल्याला गरजेचं होणार आहे, कारण का हा पाऊस जो आहे नोव्हेंबर महिन्यामध्ये ह्या वर्षी पडला म्हणून पुढच्या वर्षी पडणार नाही असंही नाही आहे. कदाचित पुढच्या वर्षी पडेल पण किंवा कमी पण पडेल किंवा असाच पुढे वाढ वाढत सतत राहील. सो ह्या गोष्टी जर तर वर आहेत ज्याचा तुम्हालाही अनुभव नाही आणि मलाही अनुभव नाही, तर त्या गोष्टींनी आपल्याला बीज निवडणं फार गरजेचं आहे, जेणेकरून जर असा पाऊस लांबणीवर गेला तर आपला भात शेतामध्ये उभा राहील, दाणे गळणार नाहीत. ते आपण निवडणं फार गरजेचं आहे.
कमीत कमी दिवसाचा जर आपण भात निवडत असू, परंतु कापणं देखील जर शक्य नसेल तर तो भात फुकट जाणार आहे, ती मेहनत फुकट जाणार आहे. ह्या गोष्टी लक्षात घ्या. पॉईंट नंबर टू, आधुनिक शेतकरी बनणं का गरजेचं आहे? कारण का जी काय तुम्ही मेहनत करताय, जी काय तुम्ही मशागत करत आहात तुमच्या शेतामध्ये तुमचं पीक घेण्यासाठी, ते कुठेतरी वाया जाऊ नये. पीक चांगलं आलं पण डुकराने वाट लावली, पीक चांगलं आलं परंतु पावसाने वाट लागली, वादळ आलं, गवत पडलं, ह्या सगळ्या गोष्टींसाठी विमा असणं फार गरजेचं आहे. जसं आंबा काजूसाठी आपण विमा काढतो तसंच भात शेतीसाठी पण विमा आहे. त्यासाठी तुम्हाला वारंवार तुमच्या कृषी सहाय्यकांशी संपर्कात राहावं लागेल किंवा सी एस सी सेंटर्स आहेत त्यांच्याकडे भेट द्यावी लागणार. या गोष्टी तुमच्या घरात येऊन कोण नाही करणार आहे. आपण दरवेळेस फक्त गव्हर्नमेंटकडे, कोकणातला शेतकरी फार कमी झाला आहे, पण परंतु आत्ताचं पॉलिटिक्स आणि आत्ताचं जे काही शेतकऱ्यांबद्दल गोष्टी घडत आहेत त्यामध्ये तुम्ही जर एक गोष्ट लक्षात घेतलं असाल तर आपण डायरेक्ट नुकसान भरपाईची मागणी करत आहोत. नुकसान भरपाई करण्यासाठी ऑफिशियली तुम्ही पहिलं गोष्ट म्हणजे विमा काढा ना. विमा काढला तर तुम्ही गव्हर्नमेंटला पैसे दिलेत. गव्हर्नमेंट म्हणजे कुठली गव्हर्नमेंट मान्यता कंपनी आहे जिनी ह्या इन्शुरन्ससाठी क्लेम केलेला आहे, जिनी हे टेंडर घेतलं बेसिकली, त्या गोष्टींसाठी तुम्ही अप्लाय करा. आणि हेच अप्लाय केल्या कारणामुळे तुमच्याकडे नुकसान झालं की तुम्हाला फोटो काढून किंवा तुम्हाला फक्त आणि फक्त कंप्लेंट रेस करायची की माझ्याकडे नुकसान झालेलं आहे, पुढच्या काही दिवसांमध्ये तुम्ही लवकरात लवकर कॉन्टॅक्ट करा आमच्याशी. गव्हर्नमेंट प्रोसिजर आहे जी गव्हर्नमेंट तुमच्याकडे माणसं पाठवणारच, ती विमा कंपनी असेल. सो हे सगळ्या गोष्टी जेव्हा आपण शेतकरी म्हणून आपल्या शेतीमध्ये अडॅप्ट करू त्याप्रमाणेच आपल्याला ही शेती परवडणार. आज नुकसान झालं की त्या भाताचं कोण पैसे देणार हो? मग तेच पैसे मिळवण्यासाठी आपल्या हक्काचे पैसे आहेत, काही कोणाकडनं आपण भीक मागत नाही आहोत किंवा कोणाचे लुबाडून घेत नाही आहोत. सो ह्या सगळ्यांसाठी आपल्याला विमा असणं गरजेचं आहे. ह्या सगळ्या गोष्टी मी व्हिडिओद्वारेच वारंवार सांगत असतो. मला स सतत सगळीकडे जाणं पोहोचणं शक्य नाही आहे, परंतु ही व्हिडिओ नक्कीच स तुमच्या आमच्यापर्यंत सगळ्यांपर्यंत पोहोचू शकते, हाच माझा एक उद्देश आहे. आजचा व्हिडिओ आपण इथेच थांबवणार आहोत, जेणेकरून तुम्हाला हेच सांगायचं होतं की शेतकरी आधुनिक झाला पाहिजे. आधुनिक शेतीबरोबर आपल्याला काय काय बदल घडवायचे आहेत आपल्या शेतीमध्ये, मग त्यासोबतच कुठली फळबाग योजना आपण घेऊ शकतो, कुठली आपण बांबू लागवड घेऊ शकतो कुठल्या पडीक जमिनीवरती, ह्या सगळ्या गोष्टींचा बारकाईने विचार करा, जे माझ्या व्हिडिओद्वारे तुम्हाला नक्कीच मी पोहोचवत राहील. Thank you very much. लवकरच भेटू नेक्स्ट व्हिडिओ घेऊन.